अर्ध्या तासामध्ये, पंधरा मिनिटामध्ये, एका तासामध्ये म्हणजे शंभर शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यामुळं त्याचा रनऑफ जास्त होता, त्याचा स्पीड जास्त असल्यामुळं त्या जमिनी वाहून जाताना काय झालं की पिकं तर वाहून गेलीच, पण पिकासोबतच ती काळी मातीसुद्धा वाहून गेली आणि ती काळी माती वाहून गेल्यामुळं त्याचे परिणाम जे शेतीवर झालेले याचे पुढच्या दहा पंधरा वर्ष म्हणल्यापेक्षा पंचवीस वर्ष शेतकऱ्याला भोगावं लागते.
हं. ओके. गेले, हां. वाहून गेले, हां. भोगावं लागतं. हां.
नदी ही मायग्रेट होत असते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी.
हां.
पाऊस पडला की गाळ येतो, गाळ जोरात आला की जिथपर्यंत स्पीड आहे तिथपर्यंत तो वाहून जातो.
हां. हं.
त्याचा स्लोप कमी झाला की तो संथ वाहतो, संथ वाहला की गाळ साचला जातो.
हां.
असा गाळ साचला की मग त्याची दरवर्षी उंची वाढत वाढत जाऊन नदी मग दुसऱ्या बाजूच्या पात्रांवर वाहते.
हं.
त्यामुळे नद्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मायग्रेट होत असतात. वाळू काढण्याचे परिणाम कसे होतात की वाळू जर काढली तर पर्क्युलेशन थांबतंय, पर्क्युलेशन कमी होतंय.
हं. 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 हं.
आता काय झालं की या पावसामुळे वाळू वाहून गेली, त्यामुळे आता खडक उघडा पडलेला आहे आणि त्या खडकावर नंतर हळू पाणी आलं तर गाळ साचलेलं आहे, त्यामुळे आता वाळू नाही राहिली, वाळू वाहून गेली.
हो. हां, अनेक ठिकाणी. हां. हो.
पाणी जरी काही ठिकाणी साचलेलं असेल, काही दिवसासाठी शेतामध्ये साचलं पाणी, त्यामुळे पिकं खराब झाले, पण हे पाणी आठ दहा दिवस पंधरा दिवस था साचलं आणि याचं पर्क्युलेशनचा रेट कमी असल्यामुळं म्हणजे पाण्याची पातळी एकदम आता जी साठ फुटावर ज्या ठिकाणी असेल ऐंशी फुटावर, ती काही एकदम वीस फुटावर येणार नाही.
हां, हां. हां, हां, हां. हं.
तर ढग फार मोठ्या प्रमाणात तयार झालेले होते आणि या जागतिक पातळीवरचे जे बदल आहेत त्याच्यामुळं हा परिणाम आपल्याला भोगावा लागतो.
हो. हं.
पूर आला म्हणजे याचा अर्थ चार पाच वर्ष आता पाण्याची टंचाई मिटली असं नाही.
जमिनीमुळं, हां. असं. नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जे आत्ता मराठवाड्यातली परिस्थिती ते सगळे आपण पाहता, जाणता आणि आपण आत्ता काही काळ बातम्या वाचल्या आणि चित्रही पाहिली. ह्या सगळ्या काळामध्ये अनेक काळापासून मराठवाडा हा दुष्काळी आहे, इथनं मोठ्या प्रमाणात स्थलांतर आहे, बेरोजगारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण अक्षरशः इतिहासामध्ये पन्नास वर्षांनी, साठ वर्षांनी अशी गोष्ट होते की मराठवाड्यातला अनेक भाग पाण्याखाली जातो आणि अक्षरशः अनेक लोकांचे जीव त्याच्यामध्ये जातात. आठ लोकांचा मृत्यू ह्या मराठवाड्यात आत्ता ह्या अतिवृष्टीमुळे झाला. <clears throat> साठ लाख हेक्टरवरली जमीन ही अक्षरशः नासधूस झाली, सगळे शेतपिके गेले. त्याच्यामधले साडेबारा हजार शेतकऱ्यांचं चार हजार एकशे एकतीस हेक्टरवरली जमीन ही अक्षरशः खरडून गेली, नाहीशी झाली. हे सगळं होत असताना दीडशे जनावरंसुद्धा गेलेत आणि अनेकांचं म्हणजे अतोनात नुकसान ज्याला म्हणतो त्याच्याही पलीकडचं नुकसान झालं. हे सगळे पाहत असताना याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असताना नैसर्गिक परिणाम काय आहेत, याची भूजल पातळी परिस्थिती काय आहे, अतिवृष्टीचे परिणाम काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी आज अशोक तेजनकर सर आहेत. ते आत्ता प्राध्यापक आहेत देवगिरी महाविद्यालयात. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी प्रकुलगुरू होते आणि भूजल तज्ज्ञ म्हणून त्यांचं एक नाव आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीवर सरांचं काय भाष्य आहे आणि त्यांचे काय म्हणजे त्यांच्याकडनं आपण ह्या गोष्टी जाणून घेणार आहोत की आज ही परिस्थिती उद्भवण्याला काय काय गोष्टी कारणीभूत. सर, letsupp मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
ही सगळी परिस्थिती उद्भवली त्याच्यामध्ये माझा पहिला प्रश्न असा होता की याला फक्त नैसर्गिक कारण आहे का याला मानवी काय कारण आहे?
नाही, नैसर्गिक कारण आहे. याला अनेक कारणं आहेत की ज्यामुळं ही परिस्थिती अतिवृष्टी मराठवाड्यासारख्या ठिकाणी झाली.
हां.
कारण मराठवाडा जर आपण पाहिला तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण उंचावर आहोत ह्या डेक्कन ट्रॅपमध्ये, आणि आपला भाग इतरापेक्षा उंच असल्यामुळं बाकी ठिकाणचं पाणी लिफ्ट आपल्याकडं होत नाही आणि वृक्षतोड झाल्यामुळं काही मागच्या दीड दीडशे दोनशे वर्षामध्ये सरासरी पाऊस जो आहे आपल्याकडं कमी झालेला आहे.
हं. उंच. हां. हां. हं. हां. हं. ओके.
आणि तो पाऊस कमी झाल्याचे परिणाम तर अनेक आहेत आपण पाहतो, की म्हणजे त्याचे शेतीवर झालेले परिणाम, पिण्यासाठी पाणी उपलब्ध नसणे तो परिणाम, म्हणजे ओव्हरऑल मानवाच्या विकासासाठी मुक मूलभूत जे असते पाणी, तर ते मराठवाड्यामध्ये कमी असल्यामुळं आपल्या विकासाला त्याचा विकासाचा जे दर आहे तो तो मराठवाड्याचा कमी होतोच.
ओके. हां. हां. हं. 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 ओके.
आणि त्यासाठी आता अनेक योजना चालू आहे.
हं.
परंतु यावर्षी जे नैसर्गिक मोठं संकट आलं आहे की सरासरीपेक्षा तीस ते पस्तीस टक्के पाऊस जास्त पडला आणि हा पाऊस पडत असताना अचानक म्हणजे काही अर्ध्या तासामध्ये, पंधरा मिनटामध्ये, एका तासामध्ये म्हणजे शंभर शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यामुळं त्याचा रनऑफ जास्त होता.
हं. ओके. हं. ओके. हो.
रनऑफ जास्त असल्यामुळे त्याचा फ्लो जे असतो त्याचा स्पीड जास्त असल्यामुळं त्या जमिनी वाहून जाताना काय झालं की पिकं तर वाहून गेलीच, पण पिकासोबतच ती काळी मातीसुद्धा वाहून गेली आणि ती काळी माती वाहून गेल्यामुळं त्याचे परिणाम जे शेतीवर झालेले याचे पुढच्या दहा पंधरा वर्ष म्हणल्यापेक्षा पंचवीस वर्ष शेतकऱ्याला भोगावं लागते.
हं. गेले. हां. वाहून गेले. हां. भोगावं लागते.
कारण हं.
पण आपल्याला याच्यामध्ये आता आपला हा भूभाग जो आहे तो बऱ्याच अंशी दुष्काळी भाग म्हणून बघतो. आता मला सांगा, उस्मानाबाद जिल्हा असा आहे की अनेक पाण्याचे स्रोतच नाही आहेत, पण हा जिल्हा सगळ्यात मोठा बाधित आहे.
हं. हं. हं.
तर ह्याची काय नसेल कारण असतील याची?
हं. तर तो एक वेगळा विषय आहे की कशामुळं अचानक एवढा पाऊस झाला. त्याला अनेक कारणं आहे की वृक्ष हां त्याच्या वृक्षतोड आहे, त्याच्यानंतर वाढते तापमान आहे, त्याच्यानंतर जे वेगवेगळे वादळ आता जे आलेले आहेत, म्हणजे जागतिक पातळीवर जे असमतोल झाला निसर्गाचा, त्याच्यामुळे हे परिणाम होतात आणि याच्यासाठी उपाययोजना जे आहेत ह्या लाँग टर्म करावं लागतील.
हां हां. पण त्याचे परिणाम आता शेतीवरती समज, हां, ढगफुटीचे. हं. हं. हां. ओके. हं. हं.
परंतु याच्यामुळे जे आता उस्मानाबाद जिल्ह्याचं तुम्ही सांगितलं, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण हिली एरियाज म्हणतो, बाळाघाटचे जे घाट येतं ते तिथपर्यंत गेलेले आहेत.
हं. हं. हां, हां. हां.
तर त्यामुळं अशा ठिकाणी काय होतं की स्लोप जास्त असतो आणि स्लोप माळरानामध्ये स्लोप जास्त असला की त्यामुळे पाऊस पडला की त्याचा रनऑफ म्हणजे त्याचा प्रवाह वाढतो आणि प्रवाह स्पीड वाढला की तिथली माती वाहून जाते आणि ही माती वाहून गेल्यामुळं शेत तर खराब झालेच, म्हणजे तिथले खरडून निघा, आपण मराठीत त्याला खरडून जाणं म्हणतो.
हं. वाढ. हं. खरडून गेला. हो.
तर त्यामुळं आता पुढच्या काळात पीक येण्यासाठी फार अडचणी आहेत. पुन्हा दुसरीकडचा गाळ उचलून तिथं टाकावं लागेल, त्याला मर्यादा आहेत.
तिथं भात टाकायचा. हां. हं.
त्यानंतर हा गाळ वाहून जाताना पुन्हा आपण जे बंधारे मागच्या वीस पंचवीस वर्षात बांधले ते बंधारे पुन्हा गाळानं गाळयुक्त झाले.
हं. हं.
तर ते पुन्हा आपल्याला हां म्हणजे ते गाळयुक्त झाल्यामुळे ते गाळ मुक्त करावं लागतील, त्याच्यातला गाळ काढावं लागेल.
हां, म्हणजे विहिरींमध्ये आता मोठ्या प्रमाणात गाळ आहे याचा परिणाम. ओके.
ज्या नाले येतं, नद्या येतं छोट्या मोठ्या, तर यांची रुंदी कमी झाली, तिथली वाळू पहिले प्रवाहामध्ये वाहून गेली, त्यामुळं पर्कोलेशनवर परिणाम होणार.
हं. हं. हां, पहिले.
आणि काळी माती ज्यावेळेस नदीच्या किंवा एखाद्या बंधाऱ्याच्या किंवा एखाद्या नाल्याच्या स्तरावर असते, भूस्तरावर असते, बेड रॉकवर असते, तर त्यामुळे पर्कोलेशन थांबतं आहे.
हं. हां.
म्हणजे पर्कोलेशन त्याच्यामुळे परिणाम कमी होईल, पर्कोलेशन थांबेल आणि ह्यामुळं साठे जे आहेत तसे पाण्याचे हे पण कमी होऊन जातील.
हं, हं.
म्हणजे हा हा मोठा परिणाम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं जसं आपण वेगवेगळ्या जलयुक्त शिवार वगैरे योजना राबवून, शिवकालीन योजना राबवून आपण नदीमधले गाळ काढले, रुंदीकरण केलं, खोलीकरण केलं, तर हे जे आपण बंधारे बांधले होते पुन्हा आता कोणत्या परिस्थितीत आहेत, त्याचं पुन्हा गाळ कसा काढला जाईल, त्यांना त्यांचे रुंदीकरण कसं मेंटेन होईल, हे पुन्हा कामं शासन पातळीवर करावं लागतील.
हं, हं. हं. केले पाहिजे. पण मला वाटतं ह्या पातळीवरती ऑडिट झालं नाही असं त्याला आपण म्हणू शकतो समजा.
नाही, आता नुकतंच पूर पडल्या झालं.
नाही, नाही, याच्या अगोदर बी बऱ्याचदा काही काळाचा टप्पा असा पडला की ऑडिट झालं नाही. काही नदीचे जे पात्र आहेत ते दुप्पट झालेत काही ठिकाणी, म्हणजे पात्र सोडून पाणी वाहतंय.
हां, हो हो
तर याला
हां, नाही, आता त्याला अनेक कारणं आहेत. काय झालं की नदीच्या नदीच्या ज्या पूर्वीच्या रुंदी होत्या ते शेतकऱ्यांनी थोडं बांध बंदिस्ती करत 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 त्या रुंदी कमी होत गेल्या.
हं. ओके, कमी झाल्या.
आता आम्ही अनेक क्षेत्रामध्ये काम करतो. आता पाणलोट विकासाचं अनेक एन जी ओसोबत काम करतो.
हो, हो. हां.
तर आम्ही अनेक नद्यांचे खोलीकरण रुंदीकरण करत असताना त्यांची शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन रुंदी वाढवली रुंदी वाढवली खोली वाढवली.
हं.
त्यामुळं वाढवली म्हटल्यापेक्षा पूर्वत होतीच ती मुळात सातबारावर, परंतु लोकांनी ते शेती करत होती बाजूला.
हां. ओके.
पण लोकांना विश्वासात घेऊन काही ठिकाणी लोक पाष्टीमध्ये पाटोद्यामध्ये आम्ही ते रुंदीकरण चांगलं काम झालं.
चांगलं. हो.
तर त्याचा परिणाम असा आहे की त्या नदीला जे भरपूर पाणी साचलं गेलं आणि त्याचं पण हां
हं. कारण अनेक ठिकाणी काय झालंय, अनेकांची घरं हे नदी सोडून फार शंभर फूट दीडशे फूट अंतरावरती, तर हा एक धोकाच आहे म्हणा, म्हणजे कारण आणि दीडशे घर वाहून गेले त्याच्यामध्ये. तर हे वाहून जे गेले ते आसपासची घरं आहेत.
हो हो नाही, आता हे जे यावर्षीचा जो पाऊस झाला, हा हा जो पाऊस पडला यावर्षीचा, एवढा अपेक्षित आपल्या भागात नाहीच.
घर बांधणं ते चुकीचं आहे समज. हं. नाहीच. हो.
त्यामुळे लोक घर बांधताना जे जसं पूर्वीच्या काळी म्हणजे कायद्यानुसार किंवा नियमानुसार जे वेगवेगळे नियम पाळावे लागतात तेवढे नियम ग्रामीण भागातील जो माणूस असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, तर त्याला एवढे नियम माहीत नसतात.
हं. हं.
त्याला जागा मिळाली, जागा बांधायला प परवानगी भेटली, तो तिथं जागा बांधतो, म्हणजे बांधकाम करत असतो.
हं. करत.
असं त्याला अपेक्षितच नाही की एवढं कधी आपल्या भागात एवढ्या जोरात पूर येऊ शकतो.
होईल म्हणून.
आणि त्यामुळं
म्हणजे बांधताना धोकादायक ठिकाणी बांधलं तरी त्यांना ते नंतर असं होईल असं वाटत नाही.
आता अशा आपल्याकडं ऑलरेडी पहिले बेल्ट तयार केलेच नाहीत आत्तापर्यंत, आणि त्यामुळं आपल्या भागात कुठे जरी तुम्ही ग्रामीण भागात पाहिलं, जिथं जागा भेटली तिथं बांधत असतात.
हं. हां.
त्यामुळे ते शेतकऱ्याची तशी त्याच्यात चूक नाही, त्याला जागा जिथं भेटेल त्या ठिकाणी त्यांनी बांधलं ते.
ओके.
आपण काय असे झोन केले नाही की हा जसं भूकंप प्रवण एरिया असतो तिथं बांधू नये, किंवा हा नदीच्या पात्रातला म्हणजे येलो झोनमध्ये येतो किंवा रेड झोनमध्ये, असे छोट्या नदी नाले जे आहेत याच्या बाजूला असे या पद्धतीनं आपण बेल्ट करत नाही.
हं. हं. हं, हं. हे करायला पाहिजे होतं समज, म्हणजे की हे झोन आहेत बुवा अशा ठिकाणी.
हां, नाही त्याचं नाही. आता तसं कायद्यानुसार जर म्हटलं तर नदीच्या पात्रात बांधायलाच नाही पाहिजे.
हं. हां.
आता काय होतं की गाळ वाढला की नदीच्या बाजूचं पात्र उंच होते आणि नदीचं पात्र जर उंच झालं की तिथं लोक बांधकाम करतात, पण ऑलरेडी ती जागा नदीचीच असते, तिथं नदीच असते.
हं. हां, हां. हां.
नदी ही मायग्रेट होत असते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी.
हां.
पाऊस पडला की गाळ येतो, गाळ जोरात आला की जिथपर्यंत स्पीड आहे तिथपर्यंत तो वाहून जातो.
हां. हं.
त्याचा स्लोप कमी झाला की तो संथ वाहतो, संथ वाहला की गाळ साचला जातो.
हां.
असा गाळ साचला की मग त्याची दरवर्षी उंची वाढत वाढत जाऊन नदी मग दुसऱ्या बाजूच्या पात्राला वाढते.
हं.
त्यामुळे नद्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मायग्रेट होत असतात, पण त्याला पन्नास शंभर वर्ष लागतात म्हणून आपल्याला ते ताबडतोब लक्षात येत नाही.
मायग्रेट होत असतात. पण आत्ता जे नदीच्या बाबतीत घडलंय किंवा नदी नाले असतील किंवा विहिरी असतील याच्या संबंधी जे आता गाळ गळला आहे किंवा आता जे नदीचे पात्र आहेत याच्या संबंधी काय केलं पाहिजे उपाय किमान हा धोका टाळण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी?
हम्म. हम्म. नाही, आता सर्व सर्वात पहिले की जे विहिरी येतं, विहिरीच्या वरतून पाणी गेलं तर अनेक विहिरी गाळलेल्या आहेत, तर ते पहिले त्यांच्यातला गाळ काढणं आवश्यक आहे, तेव्हा तिथं शुद्ध पाणी भेटेल.
हां. हां. हो. हं.
तो गाळ काढ जर काढला तर ते बाजूचं पाणी पर्क्युलेट होईल, म्हणजे ते नदीचं विहिरीचं पुनर्जीवन म्हणता येईल.
ओके.
जसं पुनर्भरण पहिले करायचं, आता पुनर्जीवन ते पुन्हा जिवंत करावं लागेल त्याला, तर ते करावं लागेल.
हां, पुनर्वसन. हां. पुनर्भरण करा. हां. हं, हं.
नाले जे होते ते नाले जे गाळलेले आहेत त्याच्यातलं पुन्हा गाळ काढावं लागेल, काही एखादी शासनाला योजना आणावं लागेल, त्या योजनेतून तो गाळ उचलून पुन्हा शेतकऱ्याच्या शेतात ते समप्रमाणात वाटप करून ते टाकणं, ही योजना पुढच्या काळात म्हणजे ॲग्रिकल्चर विभाग असेल किंवा असे या संबंधित तीन चार विभाग येतात, ते सरकार आता कोणत्या विभागाकडे देते त्यानुसार ते काम पुन्हा हाती घ्यावं लागेल की जेणेकरून पुढच्या वर्षी पुन्हा शेतकऱ्याला ती शेती आता एकदम तर पूर्वीसारखी होणार नाही, परंतु त्यांचा काही प्रमाणात दहा वीस टक्के तरी त्याला त्याच्यात पुढच्या काळात काही पीक पाणी भेटू शकतं अशा पद्धतीने.
हं. हं. वाटप. हां. हं. हं. नाही. हां, पाहिलं तर. पण वारंवार जे वाळू काढणं आहे किंवा खरीप काढणं आहे याचे काही परिणाम असतील हे?
आहे ना. आता वाळू काढण्याचे परिणाम कसे होतात की वाळू जर काढली तर पर्क्युलेशन थांबतंय, पर्क्युलेशन कमी होतंय.
हं. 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 हं.
आता काय झालं की या पावसामुळे वाळू वाहून गेली, त्यामुळे आता खडक उघडा पडलेला आहे आणि त्या खडकावर नंतर हळू पाणी आलं तर गाळ साचलेलं आहे, त्यामुळे आता वाळू नाही राहिली, वाळू वाहून गेली.
हो. हां, अनेक ठिकाणी. हां. हो.
आता ती वाळू वाहून गेल्यामुळं पर्क्युलेशनवर परिणाम होणारच आहे.
हं.
पाणी आता भूजल पातळी जे तुम्ही म्हणता तर भूजल पातळी आता एवढा पाऊस पडला आपल्याकडं शंभर टक्केच्या ऐवजी एकशे तीस टक्के, एकशे पस्तीस टक्के आणि काही काही जे परिमंडळ असतात तिथे एकशे चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत पाऊस पडला.
हां. हं. हं. हं.
एवढा पाऊस जरी पडला तरी काही भागामध्ये तिथला भूस्तरनुसार उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई होणारच आहे.
कारण पाण्याचं पर हां एवढं होऊनसुद्धा, कारण कारण कसं आहे, हा जो खडक आहे आपल्याकडचा हा फार कठीण आहे.
ओके, एवढं होऊ का? हो हो.
याची पाण्याची मुवमेंटची जे जमिनीखाली जे पाणी वाहते याचं जे मुवमेंट असते आणि पाणी साठवून ठेवण्याची जी क्षमता आहे ती जास्तीत जास्त आठ टक्के ते पंधरा टक्के.
हं. हो.
आता ज्या ठिकाणी आठ टक्के क्षमता आहे तिथं पाणी फार कमी पाझरते आणि त्यामुळं आता पाणी जरी पाऊस जमिनीवर भरपूर पडला, याचा रनऑफ भर मोठा झाला, पण हा कमी काळामध्ये पडला.
ओके. हं. हो. हो हो.
जर पाऊस असा लाँग टर्म पडला की जुन्या काळात झडी असायच्या, हां, तर झड जर लागली तर मग पावसाचं कसं पर्क्युलेशन व्हायला सोपं जात आहे, म्हणजे त्याला टाईम पिरियड जास्त भेटतो.
ओके ओके. हां. हां, झड लागली म्हणतो आपण पावसाची. हां. सोपं सोपं. हो. हां.
आता हा जो ढगफुटी म्हणतो ढगफुटी म्हणतो तर याचं कसं जोरात पडतो आणि जोरात वाहून जातो.
फार वेगात आलाय ढगफुटी. हां.
त्यामुळं पाणी जरी काही ठिकाणी साचलेलं असेल, काही दिवसासाठी शेतामध्ये साचलं पाणी, त्यामुळे पिकं खराब झाले, पण हे पाणी आठ दहा दिवस पंधरा दिवस था साचलं आणि याचं पर्क्युलेशनचा रेट कमी असल्यामुळं म्हणजे पाण्याची पातळी एकदम आता जी साठ फुटावर ज्या ठिकाणी असेल ऐंशी फुटावर, ती काही एकदम वीस फुटावर येणार नाही.
हां हां. हां हां हां. हं. नाही.
ते वीस ते दहा टक्के पंधरा टक्के फरक पडेल. म्हणजे जे बोर जानेवारीत बंद होत होते तर ते आता मार्चमध्ये बंद होतील.
हं.
ज्या विहिरी डिसेंबरमध्ये कोरड्या पडत होत्या तर आता फेब्रुवारी मार्चमध्ये कोरड्या पडतील.
ओके. एखादा महिन्याचा फरक पडेल.
म्हणजे ते तिथला खडक कसा आहे त्यावरून ते कमी जास्त होईल.
हं.
काही ठिकाणी भूजल पातळी चांगली वाढेल, जर खडक चांगला असला तर त्यांना बारामाही पाणी राहील.
खडक असल्या वाढते का?
ज्या हां ज्या कसा खडक आहे त्यावर अवलंबून आहे. आता ज्या ठिकाणी खडक परमिएबल आहे, सीट जॉईंटेड आहे, अशा ठिकाणी जर पाऊस हा ज्या अशा भागात पाऊस पडला तर तिथले पाण्याची पातळी एकदम दहा फुटापर्यंत वरती येईल आणि त्यांना वर्षभर पाणी पुरेल.
हां. हां. हं. ओके.
हां, म्हणजे ते खडक कोणता कसा आहे आणि कोणत्या भागात आहे त्या भागातून परिणाम होईल.
कसं आहे ह्याच्यावरती अवलंबून.
तरीसुद्धा काही भाग असे येतं तिथं खडकमध्ये पाणी पाझरत नाही, तिथं पुन्हा उन्हाळ्यात पाणी टंचाई आपल्याला येणारच आहे.
म्हणजे एवढं सगळं पाणी पाणी होऊन सुद्धा दुष्काळाची परिस्थिती पुन्हा पाहिजे वेळ येते येणारच.
काही भागामध्ये हां हां उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई काही भागात येणारच आहे तसं.
बरं, आता ढगफुटी ज्याला म्हणतो आपण, ही ॲक्च्युअली ढगफुटी म्हणजे काय आणि त्याच्या शेतीवरचे परिणाम काय?
हां,
जी शेती वाचली किंवा जमीन आहे त्याच्यावरती.
नाही, ढगफुटी हा फार मोठा विषय आहे, म्हणजे एवढ्या कमी काळात समजून सांगणं शक्य नाही.
हां. हां. तरी आपण त्याला एक हां.
पण आपण जे पाहतो वरून जे पाऊ पाणी पडते तर आपल्याकडे सर्वसाधारण दोन ते तीन किलोमीटरपर्यंतचे जे ढग येतं तर त्या ढगामधून आपल्याकडं पाणी पडत असते आणि ते जे ढग येतात त्यांचे जे मुवमेंट आपण म्हणतो फोरकास्ट जे असते हे कशाहून करत असतं की समुद्राच्या ठिकाणी जे ढग तयार झाले, आपल्याकडे व्हॅक्यूम असते म्हणजे टेम्परेचर जास्त असते, त्यामुळे ते कमी हवामान दाबाचा पट्टा आहे तिकडे येत असतात ते.
हां, हां. हां, हां. ओके. हो, हां. हां, हां. हां.
आणि वादळामुळं काय होतं की याचं जोरात येतात.
हं.
आता यावर्षी काय झालं की ह्या ढगांची हाईट काही काही ठिकाणी म्हणजे चार ते पाच किलोमीटरपर्यंत वरती होती.
हो.
एवढे मोठमोठाले ढगं म्हणजे तुम्ही फ्लाईटमधून जाताना जर पाहिलं नाही, आता हे पूर्वी एवढे हाईट नसायचे, म्हणजे आता यावर्षी जर तुम्ही पाहिलं फ्लाईटमधून जाताना वगैरे तर ढग फार मोठ्या प्रमाणात तयार झालेले होते.
साधारण किती किलोमीटर असते? साधारण किती किलोमीटर असते? नसायची. हो.
आणि या जागतिक पातळीवरचे जे बदल आहेत त्याच्यामुळं हा परिणाम आपल्याला भोगावा लागतो आहे.
हं.
आणि म्हणून या ढगफुटी आणि त्यांचे मुवमेंट जे आहेत ह्या एकूण अरेबियन सी आहे आपल्याकडं, एकूण वेस्ट बेंगॉलचा सी आहे, त्यामुळे तिकडून येणारे ढग हे ढग ज्यावेळेस एक आदळतात त्या त्यामुळे आणि किंवा दोन ढगामधला मुवमेंट म्हणजे जे मुवमेंट कमी, स्पीड कमी जास्त असला तरीसुद्धा घर्षण होते.
हं. हा तो हा हं. हं.
तर त्यामुळे यावर्षी तुम्हाला विजांचं प्रमाण थोडं जास्त दिसलं असेल. हां, आता जे
जास्त हा. पण आता याचा ह्या ढगफुटी झाली समज, वेगाने पाऊस आला गेला, पण त्याचे जमिनीवरती काय परिणाम, जे जमीन आता आहे एक भूभाग म्हणून.
हां, त्याचा परिणाम म्हणजे काय झालं की ढगफुटी झाली म्हणजे काय असतं, कमी मिनिटामध्ये भरपूर पाऊस पडतो, म्हणजे चाळीस पन्नास मिलीमीटरपर्यंत काही ठिकाणी ऐंशी मिलीमीटर.
हं. हो.
एवढा पाऊस पडल्यामुळं आपले नदी नाले किंवा शहरी भागात तेवढं फास्ट मुवमेंट करण्यासाठी यंत्रणा नसते.
हं. हां.
आपल्याकडची जमीन काही एकदम फार उतार नाही, नाले फार छोटे येतं, त्यामुळं काय होतं की नाल्यामध्ये पाणी ते वाहू शकत नसल्यामुळं बाजूच्या शेतात जाते आणि शेतात साचते.
हं. हां. हां.
आणि स्पीड आपला हा दख्खनचा पठार आहे, पठार म्हणजे प्लेन असतो, हा आपला एकदम प्लेन आहे, त्यामुळे याला पाणी वाहण्याला मर्यादा येतं, त्याचा स्पीड कमी असतो आणि त्यामुळे ते पाणी ताबडतोब हॉरिझॉन्टली बाजूच्या शेतात जाते, साचते आणि मग आपण ते म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती तयार होऊन जाते.
हो. पण आता हे जे सगळे नाले म्हणता आपण किंवा नदीचे पात्र म्हणतोय, याच्यावरती कायमस्वरूपी उपाय नाही निघणार काही? किमान पाणी साचू शकत नाही असं,
उपाय करतात ना. नाही, आता कसं आहे की जॉग्राफिकल जॉग्राफिकल कंडिशन पाहून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रीटमेंट करावं लागते.
नाल्यांची साईज. हं.
म्हणजे प्लेन भाग असला तर तिथं वेगळी ट्रीटमेंट, जो हिली एरिया आहे तिथं वेगळी ट्रीटमेंट, जिथं जास्त स्पीड आहे तिथं एकदम स्पीड जास्त आहे तिथं वेगळी ट्रीटमेंट, अशा तिथली जॉग्राफिकल कंडिशन पाहून, भौगोलिक परिस्थिती पाहून त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रीटमेंट कराव्या लागतील.
हं. हं, हं. हं. तर तुम्ही मराठवाड्यात बऱ्यापैकी फिरलात किंवा तुम्ही बघितलंय सगळं, कुठला जिल्हा तुम्हाला असं वाटतं की त्याच्यामध्ये जास्त काम करण्याची गरज आहे?
हा सर्वच तालुके आहे. नाही असं व मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये परिस्थिती आता परिस्थिती आपण जर पाहिली तर म्हणजे बीडमध्ये सुद्धा झालेले आहे, उस्मानाबादसुद्धा आहे, लातूरचा भाग आहे, म्हणजे हिंगोलीचा भाग आहे.
भूभाग म्हणून एक समज कुठला एरिया असतो तुम्हाला? ओके. आहे हां. हो. हां. हां.
फक्त तालुके काही असे आहे की काही सुटलेले आहे याच्यामधून.
सुटला, हा तालुका सुटला.
हां, पण ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ह्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थिती आहे किंवा पूर आलेला आहे या सर्वच ठिकाणी आपल्याला हे काम करावं लागेल. फक्त काम करताना तिथला जॉग्राफिकल कंडिशन पाहून, आता उस्मानाबाद जिल्ह्यात काही ठिकाणी उंच मा माळरान असल्यामुळे तिथं स्पोर्ट स्पीड म्हणजे स्लोप जास्त आहे, पण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही तालुके तसे आहे की जिथं स्लोप जास्त आहे आणि काही भाग असे की प्लेन आहे, तर तिथं मग वेगळी ट्रीटमेंट असे.
हं. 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 जास्त हो. हो. पण ॲक्च्युअली तिथं काम म्हणजे काय करावं लागेल, नेमकं काय केलं पाहिजे?
आता पहिलं काम हे की आता जे बंधारे आपण डेव्हलप केलेले होते आता गाळमुक्त झाले तर ते गाळ काढावं लागेल.
हो. ओके.
त्याच्यानंतर बरेच तुटलेले फुटलेले असतील आता त्याचं पुन्हा बाजू बांधबंदीकरण करावं लागत असेल.
हां. अनेक ठिकाणी हां. हं.
पुन्हा शेतं जे येतं शेताला पण बांधबंदिस्त आपण करत असतो, जे त्याच्या बाजूचे बांध प्रत्येक शेताला असते बांधबंदिस्ती आपण त्याला म्हणतो, जे बाजूला बांध असतो ते बांधामुळं काय होतं की पाणी त्या शेतात राहते आणि त्या शेतातली मातीसुद्धा वाहून जात नाही, असं पण शेतकरी करत असतो.
हं. नदीकाठच्या. हां. हां. हो. हां. हां.
ते आता बऱ्याच ठिकाणी तुटलेले येतं, ते शासकीय योजनेतून ते आपल्याला पुन्हा करून घ्यावं लागेल.
ओके.
बांधबंदी म्हणजे सॉईल कॉन्झर्वेशन डिपार्टमेंट आहे आपल्याकडं, तर हे फार मोठं काम आहे, म्हणजे हे काम सरकारला एका वर्षात होणार नाही.
हं. पण जर हे काम फार हळूहळू म्हणा किंवा फार लक्ष देऊन जर सातत्याने होत राहिलं तर हे संकट टळन.
नाही, आता सरकार तर फास्ट ट्रॅकवर करेल, परंतु मोठं काम आहे, कदाचित एका वर्षात होतं की नाही माहीत नाही, परंतु शासन आता या कशा पद्धतीने प्लॅनिंग करते त्याच्यावर अवलंबून आहे.
मग हां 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 पण ह्याच्या सर्व सरकार तर करेनच, पण याच्या हे ज्या सगळ्या संकटाच्या काळात नदीच्या आसपासची जमिनी असतील, बंदराच्या आसपासची जमिनी असतील, ह्या शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
आता शेतकऱ्यांनी ही काळजी घेणं आहे की आपली जी शेतं येतं त्या शेतातली जी माती बाजूला गेलेली आहे तर ती माती पहिले आपल्याकडं आणणं, बांधबंदिस्ती करून घेणं की जेणेकरून पुढच्या पावसामध्ये जून जुलैमध्ये हे आपलं शेत पुन्हा उपयोगी पडलं पाहिजे.
हां हां
अन्यथा जर जे बांध फुटलेले आहेत ते तसेच राहिले सरकारच्या भरोश्यावर तर पुन्हा पुढच्या वर्षी हीच परिस्थिती, हां म्हणजे व पाणी वाहून जाणं, शेत वाहून जाणं, तर हे फार प्रायोरिटीचे काम आहे.
उद्भवू शकते.
तर ते सरकार आता मला वाटतं की त्याचं फास्ट ट्रॅकवर हे सर्व टाईम टेबल बनवेल आणि त्या काळात ते डिक्लेअर करून काम सुरू करतील बहुतेक. कारण हे केल्याशिवाय पुढच्या वर्षीचं पीक पद्धती जी आहे जुन्या पद्धतीने करताच येणार नाही.
ओके. एक पद्धत हां करताच येणार.
हा मोठा म फार मोठं संकट आहे.
हां हां
म्हणजे जसं आपलं प्राणहानी झाली, आर्थिक हानी झाली, शेतकऱ्यांची आर्थिक हानीसोबत सर्व पिकं गेले, ही तर फार मोठी हानी झालेली आहे.
हां जमीन खरडून हां
पण त्याचसोबत ही जी दुसरी हानी झाली ही दिसत नाही, ही आज आपण कॅल्क्युलेट करत नाही, आज आपण त्याचा हिशोब करू, पण ही फार मोठी हानी आहे शेतकऱ्यांची. म्हणजे शेतकऱ्याला याच्यातून उभं राहायला पुढचे पाच दहा वर्ष लागतात.
हो, म्हणजे शेती खरडून गेली त्यातून म्हणताय ना?
हां, हो, त्यातून.
हां
कारण शेतकऱ्या कारण दरडोई उत्पन्न जे आहे महाराष्ट्राचं, इतर महाराष्ट्र हा प्रगत राज्य काय आहे, कारण महाराष्ट्राची शेती चांगली आहे.
हां हां शेती चांगली हो.
आपण जर आंध्रमध्ये गेलो, कर्नाटकमध्ये गेलो तर दरडोई सोयाबीन ज्या तिथं शेतामध्ये किती होते, दोन पोते तीन पोते, दोन क्विंटल तीन क्विंटल. आपल्याकडे दहा ते अकरा बारा तेरा क्विंटलपर्यंत सोयाबीन होते.
सोयाबीन होता एकरी.
हे जे मी उदाहरण सांगतो, असेच इतर पिकांचं सुद्धा आहे, म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असतील, काय होते कारण आपल्याकडची जी काळी माती आहे, ब्लॅक कॉटन सॉईल, ही फर्टाईल आहे, म्हणजे हिची प्रॉडक्टिव्हिटी फार चांगली आहे.
ओके.
त्यामुळे दरडोई उत्पन्न आपलं चांगलं होतं आहे आणि ते चांगलं होत असल्यामुळे आपलं शेतकरी थोडं इतरांपेक्षा बरं आहे.
तशी माती महाराष्ट्रात अनेक अंश आहे का जास्त ठिकाणी?
ती माती आपल्याकडे होती ना, कारण आपला होती का होती कारण आपल्याकडचा जो खडक आहे काळा, त्या खडकापासून ही तयार होते.
हां
खडक झिंजूनच माती तयार होते, याला वेळ लागत असतो, अनेक वर्ष लाग शेकडो वर्ष लागतात.
ओके.
तर ह्या त्यामुळे आपल्याकडची माती अशी ब्लॅक कॉटन सॉईल जी काळी माती म्हणतो आपण, तर ती असल्यामुळे आपल्याकडचं उत्पादन चांगलं होतं आहे.
चांगलं आहे.
तुम्ही जर हैदराबादला गेले तर तिथं बुरकट माती दिसते तुम्हाला.
हां हां बुरकट माती हो, मी हैदराबादलाच होतो तीन वर्ष, बघितलं पाहण्यात आलं, बुरकट आहे हो.
हां, तर तुम्ही पाहिले असाल तर तिथं तुम्ही पाऊस जरी पडला आणि त्याच्यातून चालत गेले तर तुमचा पाय भरत नाही.
हां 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 बुरकट बऱ्यापैकी आपण ज्याला माळरान म्हणतो.
म्हणजे ज जसं तुम्ही कोस्टल एरियात गेलो, आता दौदिमनचा कोस्टल एरिया हा ट पर्य टुरिझम म्हणून डेव्हलप नाही का, कारण तिथं काळी बेसाल्ट खडक आहे, त्याच्यामुळे तिथं चिखल होतो.
हां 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 ओके.
तुम्ही गोव्यामध्ये काय होतं आहे, कारण तिथं ग्रॅनाईट आहे, क्वार्झाईट आहे, त्याच्यामध्ये क्वार्ज नावाचा जो मिनरल आहे आणि ऑर्थोक्लेज हा पाण्याशी मिक्सअप होत नाही, त्या वाळूसारखा असतात, त्याच्यामुळे तुम्ही पाऊस जरी पडला निघून गेला पाऊस, पावसाचं पाणी वाहून जातं ताबडतोब आणि तो कोरडा होतो आणि तुम्ही चालले तरी तुमचा पाय भरत नाही.
हां ओके. निघून हां, निचरा लगेच होतो. हं.
आपली माती तशी नाही, हिची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे, त्याच्यामध्ये आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, हॉर्न ब्लेंड आहे, हे जे घटक आहेत हे फार चांगले घटक आहे की ज्यामुळं उत्पादन आपल्याकडचं चांगलं होतं आहे.
नाही, आपले फार एकदम चिकट. हां. हं. हं. इतके चांगल्या प्रकारची माती ही जर वाहून गेली असेल तर आज किती मोठं नुकसान आहे.
हां, तर ते हे तर हे म्हणजे मोजता येत नाही, हे फारच मोठं संकट आहे महाराष्ट्रात आलेलं.
मोजता येत नाही. हां, कारण आपण कापतो अशा पद्धतीने एकदम चिरत गेलेली आहे बऱ्याच ठिकाणी.
हां, आता अनेक शेतं मी पाहिले की शेताच्या मधून पाणी गेलं, शेताच्या मधून ज्यावेळेस पाणी जातं आहे त्यावेळेस शेताच्या त्या त्या बांधामधलं किंवा त्या एकरातलं दोन्ही बाजूची मातीसुद्धा वाहून जाते त्यासोबत.
हं. हो. हं.
आता तिथं खडक उघडा पडला, खडक जर उघडा पडला शेतकरी पुढच्या वेळेस त्याला पेरणीच करता येत नाही.
हां.
असं हे फार मोठं संकट आहे, म्हणजे महाराष्ट्रावर आलेलं फार मोठं संकट आहे.
हां. मोठं संकट.
आता याच्यातून उभं राहण्यासाठी शेतकऱ्याला म्हणजे शासन, एन जी ओ आहेत बऱ्याच, सामाजिक संस्था आहेत किंवा अनेक इंडस्ट्री आहेत, या सर्व माध्यमातून सहकार्य होऊन हे काम जेवढं जेवढं फास्ट होईल तेवढं म्हणजे शेतकऱ्याला त्याच्यापासून दिलासा मिळेल.
हं. हां. हे आता काही काळापूर्वी पश्चिम महाराष्ट्रात किंवा सांगली, सातारा ह्या भागात पूर आला होता. फार वाईट परिस्थिती हीच झाली तिकडं. यावर्षी आपल्याकडे आला, ज्या भागात बऱ्याच अंशाने दुष्काळ पडतो. तर ही एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते.
नाही, पूर्वी जे आलेले पूर होते हे लिमिटेड होते.
हां, हां.
म्हणजे ज्या वर्षी पण याला आला कोल्हापूर आणि सांगली तर त्यावेळेस काही मराठवाड्यात आलेला नव्हता किंवा त्यावेळेस सोलापूरला नव्हता.
हां, सांगली. हो. नाही होता. हां. नाही. हां.
म्हणजे ज्यावेळेस सोलापूरला आला त्यावेळेस काही कोल्हापूरला नव्हता किंवा प विदर्भात नव्हता.
नव्हतं. नव्हता. हां.
यावेळेस महाराष्ट्रातले म्हणजे मॅक्झिमम जिल्ह्यामध्ये पुराचा फटका बसलेला आहे.
पुराच भर. हां.
हां, म्हणजे मराठवाडा आला, पश्चिम महाराष्ट्र त्यामध्ये विदर्भाचे काही जिल्हे येतं, म्हणजे आपण जे सेंट्रल हां सेंट्रल महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये याचे परिणाम आपण पाहतो.
हं. हं. म्हणजे याच्यामध्ये पाऊसच जास्त प्रमाणात होता असं म्हण. हं. पाऊसच जास्त झाला नाही यावेळेस असंच म्हणतोय.
हा पाऊस जास्त झाला ना, हा म्हणजे सरासरीपेक्षा म्हणजे एकशे तीस टक्के पाऊस झाला तर काही हे आपण सरासरी काढली एकशे तीस टक्के, तर काही जिल्हा काही तालुक्यात असे तिथं दीडशे टक्के पाऊस झालेला आहे, एकशे पन्नासपर्यंत झालेला आहे.
जास्त. कारण जूनच्या अगोदरच आपले तळे काही. हां. हं. हां. ओके.
आणि एवढा पाऊस ज्यावेळेस एकदम सडनली होतो तर त्याचे परिणाम तर शेतीवर होतातच तसं.
हं. पण इतक्या प्रमाणात पाऊस झाला याचा पूर्णपणे भूजल पातळीत वाढ होण्यासाठी परिणाम होणार नाही ना? काहीच काहीच टक्के होईल.
हां, भुजल एवढं काही प्रमाणात होईल, पूर्ण होणार नाही. म्हणजे आता एवढा पूर आला म्हणजे याचा अर्थ चार पाच वर्ष आता पाण्याची टंचाई मिटली असं नाही, असं नाही.
पूर्ण शेत जमिनीमुळे. हां. असं नाही. हां. हां.
काही भागात जिथं खडक चांगला आहे तिथंच फक्त त्याचे परिणाम दिसतील, बाकी ठिकाणी फक्त एखाद्या दोन मीटरनं पाण्याची पातळी वाढेल.
हं. ओके.
हां
बरं, आपल्याकडे आता एक पैठणचं धरण आहे जायकवाडी म्हणून. आपण असं म्हणतो की उशाला धरण आहे, पण सगळ्या मराठवाड्यात दुष्काळ असतो.
हां हं.
तर हे पाण्याचे युटिलाइज जे करतात, तर ह्या शासकीय योजना किंवा आपण जर मराठवाड्यासाठी पाणी वापरता येईल अशा काही योजना होऊन सगळ्यापर्यंत पाणी पोहोचू शकतो?
हां हं. हं. हां, आता जायकवाडीचं कसं आहे, जायकवाडी धरण हे हे स्टोरेज टँक आहे.
हं.
म्हणजे तुम्ही नेवासाकडच्या भागाकडून जर पाहिले, तिथले जे शेतकरी त्या शेतात जर गेले उन्हाळ्यामध्ये तर तुम्हाला शेतकऱ्याला विहिरीमध्ये पाणी नाही, पण त्यांच्या डोळ्याने पाणी दिसतंय.
हां. हं. ओके. हो.
म्हणजे त्यांच्या शेताच्या बाजूला जायकवाडी दिसते, जायकवाडीत पाणी आहे पण त्यांच्या विहिरी कोरडे, कारण खडक एकदम कठीण इम्परमेबल खडक आहे, त्यामुळे ते खाली पाझरतच नाही, त्याच्यामुळे त्यांना डोळ्याने पाणी दिसते.
पाणी. ओके. ती परिस्थिती आपल्याकडे पण आहे.
आता ते बदलत आहेत, थोड्या थोड्या अंतरावर बदलते.
म्हणजे धरणाच्या आसपास आपल्याकडं, पैठणच्या आसपास म्हणजे पाणी दिसतंय पण विहिरीत नाही असं.
पैठणच्या म्हणजे हा असे अनेक भाग आहेत ना, त्या भागामध्ये तुम्हाला विहिरीमध्ये पाणी नाही पण समोर पाणी दिसते तुम्हाला.
हां. ओके.
तर हे आता तसे प्रत्येक धरणाचे उपयोग हे वेगवेगळे असतात. हा जायकवाडीचा हेतूच हा होता की स्टोरेज टँक आणि स्टोअर करून मग ते लिफ्ट करून संभाजीनगरच्या डेव्हलपमेंटसाठी आणि बाकीच्या तालुक्यात जिल्ह्यासाठी त्याचे जे जे उपयोग होतात त्या पद्धती वापर म्हणून ते ते नियोजन करून त्या पद्धतीचं ते धरण बांधलेलं आहे.
हं. जिल्ह्यात. हां. हं. मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकतो जर तशी योजना केलं तर.
नाही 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 आता ते कसं जिओग्राफिकली पाहून आता जे कॅनॉल झालेले आहे आपले, तरी मला वाटतं मागच्या दोन वर्षापासून पाणी सोडले जाते नियमित, तर ते स्लोप पाहून त्या त्या तालुक्यातून ते नेतात.
हां. हां, हां. हां, हां.
हां, कारण शेवटी मध्ये काही लिफ्टची व्यवस्था नसते, ते स्लोपवरून ते नियोजन करतात.
ओके. हां.
तो वेगळा मोठा विषय, वेगळा विषय येतो.
हां, म्हणजे हां. ओके.
हां, ठीक.
हे होते तेजनकर सर, जे भूजल तज्ज्ञ म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी नोंदवल्यात. शेतकऱ्यांनी काळजी घेताना जे काय बांध असतात ते बांध बांधून घ्यावेत. जी जमीन वाहून गेली किंवा खरडून गेली त्यातली माती पुन्हा टाकावी आणि येणाऱ्या काळामध्ये किमान कायद्याच्या दृष्टीने म्हणा किंवा तुमच्या सुरक्षेसाठी नदीच्या पात्रामध्ये किंवा नदीच्या आसपास सुद्धा घरं बांधून आहेत, हे संकट कधी येतं असे त्यांनी सांगितलं. Ganesh Pokale, Chhatrapati Sambhajinagar, LetsUpp Marathi.